इयत्ता सहावी या वर्गामध्ये या विद्यार्थ्यांना एक उपक्रम दिला होता. काय पाठाचं नाव काय रे?
पण थोडा उशीर झाला.
पण थोडा उशीर झाला. या पाठामधले जोडाक्षरयुक्त शब्द लिहायला लावले होते आणि त्यांचं अक्षर जाणून घेऊ आणि कसं लिहिलं ते पाहूया आपण. नाव सांगायचं, पटकन नाव म्हण, तुझं नाव.
गौरव राजेंद्र दोंडगे.
ओके.
दर्शन पांडुरंग महाले. कृष्णा अमोल देवरे.
थांब, परत सांग.
कृष्णा अमोल देवरे. प्रथमेश किशोर निकम.
एक मिनिट थांब.
दीपक रवींद्र कापडणीस. यश ज्ञानेश्वर कापडणीस. महेश योगेश वरसे. प्रेम.
थांब थांब थांब.
प्रेम सोमनाथ कोटिंदे. ज्ञानेश्वर रवींद्र देवरे.
कोणाचं अक्षर चांगले मला कळलं पाहिजे.
अरुण ज्ञानेश्वर माळे. यश निलेश साळुंखे. यशराज शांतीलाल देसले. सिद्धार्थ प्रशांत मोहिते. विशाल अरुण वाघ.
नीट परत सांग.
विशाल अरुण वाघ.
मोठ्याने म्हणायचं.
मोहित सुनील पगारे. अवधूत चंद्र महाले.
मोठ्याने.
साई वाल्मिक गोराडे.
हा.
साई वाल्मिक गोराडे. कुणाल प्रकाश पाळू. वेदांत रामदास भोये. शुभम राजेंद्र चव्हाण.
एक मिनिट हा.
लोकेश केशव चारसकर.
मोठ्याने मोठ्याने.
देवेश सुरेश चारसकर. करण सोमनाथ गवळे.
तू का बरं एवढंच लिहिलं?
समीर दिनकर कोकणे. युवराज ज्ञानेश्वर गांगुर्डे. पुष्पक गणेश गायकवाड. सार्थक गणेश बनकर.
एवढंच फक्त. हा.
साई सीताराम मिसाळ.
हळू हळू.
प्रतीक सोपान बरकले.
हळू.
साई शंकर महाले. अभय निवृत्ती महाले. यश हरीश महाले. वेदांत राजाराम महाले.
हात काढ, परत नवीन सांग.
वेदांत राजाराम महाले. श्लोक दर्यावसिंग बागुल. पृथ्वीराज प्रवीण पगार. संग्राम बाळूवारे.
नीट सांग मोठ्याने.
संग्राम बाळूवारे. राज नामदेव झोले. मानव योगेश भोये. गौरा विठ्ठल झोले.
उलट कर, उलट कर, उलट कर.
दर्शन मोहन खोटरे.
परत सांग.
दर्शन मोहन खोटरे.
ओके. या सर्व विद्यार्थ्यांचं इथं हस्ताक्षर पण आलेलं आहे आणि जोडाक्षर पण आलेले आहेत. एकूणच सर्व विद्यार्थ्यांनी छान लिहिलेत आणि सुंदर अक्षर काढलेत. याकरिता तुम्हाला धन्यवाद क्लॅप झाली पाहिजे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी तुमच्यासाठी धन्यवाद क्लॅप्स गो. खूपच छान. माझ्याकडनं देखील धन्यवाद. असेच उपक्रम आपण वेळोवेळी घेणार आहोत. ओके.